हे आम्ही खरे कोविड नंतर ना वसईच्या सगळ्या स्मशानभूमी व्हिजिट केल्यात. आम्ही सगळ्यांचा सन्मान केलेला स्मशानभूमीतल्या कर्मचाऱ्यांचा, कोविडमध्ये स्मशानभूमीत काम करणाऱ्यांचा.
क्या बात. हो, तेच करायलाच पाहिजे ना. मग ते इथून आपण चालू करणार आहे, टॉयलेट बाथरूम पासून सगळं. आणि इथे गॅस क्रिमिटरी पण आहे. आता आला नाही करता तो ते काय करता तुम्ही? त्यांना पुढे घालायला पाहिजे ना. प्रत्येक गोष्ट ऐकण्या पाहिजे का? त्या लोकांना पुढे आणलं पाहिजे ना.
आर्किटेक्ट येते.
अच्छा,
मोठी जागा आहे.
खूप मोठी जागा आहे. इथं पण आपण पाच रूम दिलेले आहे.
हा हा, अच्छा.
लोक चालतील सुद्धा. प्रशांत, चला ना, पटापट या ना हो. सांगा आता काय काय करतोय. आण रे. ए, आण रे बाबा इकडं.
अरे या ना पुढे लवकर.
खाली पडले ते. नीट सांगा, तुम्ही सांगा, हे नाही सांगला काही, मी बोलत होतो.
मॅम, आता याच्यामध्ये आपण अ, सगळ्यात महत्त्वाचा कॉन्सेप्ट होता की अ, याची जी अवस्था आहे, जो व्यक्ती इथं ज्या भावनेने येत असतो, तर त्यावेळेस त्याला हे परिस्थिती बघितल्यानंतर या वाटतं की आपण कशा ठिकाणी जातो.
लगता अभी आना ही आप निकाल के भेजो बस.
तो जो म्हणजे एस्थेटिकली तर चांगलं होणं गरजेचं आहे, पण नीट नेटकेपणा किंवा तो पूर्णपणे जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे
अभी अभी नहीं आना, कल से बंद. आके मजा नहीं है. बार बार इंतजार करता हूँ.
थ्री डी आहेत का याच्यावर?
व्हावा आणि त्याला परत जाताना
मेरे लिए सुनते हैं ना अभी.
थ्री डी आहेत का?
त्याचे रिलेटिव्ह
आप देख, अभी मैडम तो बोलेगा
मग काय पाहतोय?
त्यांच्या मनात अशी भावना की आपण जे कार्य केलं आपल्या भारतीयांसाठी खूप चांगल्या ठिकाणी ते व्यवस्थित झालं, ही भावना व्हावं.
आज कल से मैं नहीं आएगा, आप नेक्स्ट भेज देगा मैडम तो हमको बहुत टेंशन है.
त्याच्यासाठी जे सपोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर असावं, त्याचं नीटनेटकेपणा असो, त्याचं व्यवस्थित असणं असो, तो असावा. प्लस त्याच्या नेक्स्ट लेवलला आपल्याला ओव्हरऑल एका देशा लेवलला असो किंवा आपल्या सिटीच्या लेवलला असो, त्याला आपल्याला नेक्स्ट लेवलला कसं नेता येईल, त्याचा स्टँडर्ड कसा उंचावता येईल युरोपियन लेवल, तर तो विचार करून बेसिक गरजापेक्षा त्याच्याही पुढे आपण तो दिसायला सुंदर कसा दिसेल तो प्रयत्न करतो.
लॅपटॉपमध्ये आहे त्यांच्या.
तर त्याच्यामध्ये अ, जे एंट्रन्स आपण फाउंटन घेतो आहे, केबिन्स, सिक्युरिटी केबिन्स वगैरे ते तर येतात, पण ते दिसताना तो लुक जो आहे, याला आपण एक
एक माईक देऊ का? आवाज समजत असं येईल. आता लावू तिकडे.
नका लावू बाबा.
अ, जो मुंबईचं जे आर्किटेक्चर आहे त्याचं ओव्हरऑल कॉलोनियल आर्किटेक्चर म्हणतो आपण, प्लस महाराष्ट्रीयन आर्किटेक्चर जे आहे त्याचा एक अ, मध्य साधून आपण याला आर्किटेक्चरली एक चांगला लुक देण्याचा प्रयत्न करतो.
काय समजत असतं माईक तिकडे. माईक आहे तर मी तोच विचारतो.
आम्ही याच्यामध्ये खर्च कमी राहावा म्हणून एक्झिस्टिंग स्ट्रक्चरला पूर्णपणे न तोडता आम्ही त्याला त्या नवीन लुकमध्ये कसं सामावून घेता येईल आणि कलर आणि रंग सगळं छटा देतानाही पूर्णपणे एक कलर रंग संगती राहील, आर्किटेक्चरली ते एकसारखं राहील.
निकालो, निकालो,
जनरली कसं होतं, एक बिल्डिंग बनली, ही नंतर बनली, हॅपहॅझर्ड प्लॅनिंग होतं.
निकाल के दो.
पूर्वी झालेलं असतं तरी आम्ही त्याला एक संद मास्टर प्लॅन एक क्रिएट केला. एखादी बिल्डिंग आज झाली जरी नाही, उद्या जरी करायला लागली तरी ती एक मास्टर प्लॅन असावा आणि त्याप्रमाणे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन.
आवाज नहीं आ रहा है. ले लो. डालना है.
ही मेन एंट्रन्स असेल मॅम. इथं याला आपण रिनॉव्हेट करतोय, कारण की हे स्ट्रक्चर बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे. इथं कसं प्लास्टर प्लास्टर वगैरे करून त्याच्यामध्ये फक्त लुक वाईज थोडं चेंज करतो, म्हणजे
हेच करतोय त्याच्याने काय आपण बदल करत नाही. ऐतिहासिक जे आपण म्हणतो ना, ते
इथे एक छान एंट्रन्सचा काउंटर दिलेला आहे. त्याच्या मागे ह्या दोन छोट्याशा बिल्डिंग, त्याच्यामध्ये मर्ज आहे. हा एक मोठा आर्च बनतोय जो अ, या झाडाच्या अर्ध्या हाईटपर्यंत पूर्णपणे एक सर्कल बनेल आणि एक छान मंदिर आहे आतमध्ये, त्याची आपण जीर्णोद्धार करून तो त्या लँडस्केपमध्ये एक त्याला छानपैकी मंदिरमध्ये सेटल करू.
हं. हं.
या सर्कलमध्ये लोकांना वॉकही करता येईल आणि बसता पण येईल. म्हणजे मंदिराचा परिसर जो आहे, मध्ये लॉन असेल, त्या परिसरात त्यांना एक अ- चांगला वेळ घालवता येईल.
हं. हा इथला भाग म्हणजे हा
हो हो हो
हा इथला भाग पूर्णपणे
पूर्ण.
म्हणजे स्मशानभूमी ही स्मशानभूमी जी काही लोकांच्या मनात एक तिथं जाण्याची येण्याची इच्छा होत नाही, तर गार्डन म्हणून नाही, पण आल्यानंतर जो कोणी येईल त्याला दोन मिनिट थांबावं किंवा एखाद्याला अ, एखादा वेळ मिळेल तेव्हा तिथं येऊन थांबावंसं जरी वाटलं की आपण त्या ठिकाणी जावं जिथे आपल्या स्वकीयांचं असं काही
तर
हं.
कार्य झालं, ही येण्याची इच्छा व्हावी इथपर्यंत आपण त्याला कसं सुंदर बनवता येईल तो प्रयत्न आहे. आहे त्या जागेला जास्तीत जास्त वाईड आणि युजर फ्रेंडली करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या नको त्या गोष्टी आपण त्याला क्लस्टर करून आत टाकल्या आहेत, बाहेरच्या गोष्टी काढून टाकल्या आहेत. इव्हन व्हेकल मुवमेंटलाही जास्त जागा कशी प्र- निर्माण करून देता येईल. आता ही लेवलमध्ये अपडाऊन आहे मॅम तिथं खूप सारा, तर त्याला एका लेवलमध्ये करतोय.
हं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा पाणी पावसात आतमध्ये घुसतं तर ते घुसून त्याच्यासाठी आपण ऑलमोस्ट अडीच ते तीन फुटांनी याला लेवल अप केलं आहे.
बरं.
सगळ्यात जास्त लेवल अप आपल्या याला करतोय, कारण की इथं दरवर्षी पाणी येतं.
याला करतो इथे पाणी
या लेवल जर तुम्ही बघितलं, पॉईंट फोर्टी फाय मीटर आहे, म्हणजे साधारण अर्धा मीटर आपण याला वर उचलतो.
हो.
आणि अं, बाकीच्याही ज्या लेवल्स आहेत त्या याचं पाणी आल्यानंतर, उफाळून आल्यानंतर ते रिटर्न जावं आणि तो कचरा इकडं न जाता तो परत
दीड ते दोन फूट आहे,
बरं.
पाण्याकडे जावा. त्यामुळे स्लोप सुद्धा आपण त्याचे तिकडे मायनर जरी असले तरी त्या बाजूला दिले. ओव्हरऑल हे उचलून घेतल्यानंतर त्याच्यानंतर ह्या सर्कल नंतर आपण इथं एक वॉशरूम दिलंय जे एक्झिस्टिंग या बिल्डिंगच्या बाजूला आहे.
हं.
ते तोडून नवीन करावं लागणार आहे आपल्याला
हं, हं.
हां, तर ते आपण नवीन आता बनवलंय आणि इथं एक सर्क्युलर शेपमध्ये डोम बनवतोय.
सगळं व्यवस्थित. झालं नवीन
इथं सभागृह म्हणू आपण, जे कार्यक्रम झाल्यानंतर अ,
ओके.
प्रार्थना म्हणतो ना आपण ते, किंवा
हां. आणि बाकी क्रेमेशन स्पेसच्या वुडन स्टोअर किंवा ज्या गॅस स्पेस असेल, सेमिटरी असेल
ही गॅस
हं.
किंवा
ही पण उंच करायची आपल्याला, कारण इथे पाणी पूर्णपणे साचलेलं आहे.
अच्छा.
ही पूर्णपणे काढून घेऊन खाली बेस मोठा करायचा आहे.
जी एक्झिस्टिंग आहे तिच्यामध्ये अ, ज्या काही अडचणी होत्या अ, या आता त्या सगळ्या आपण अ, दोन वाढवून अ, किंवा त्याला अजून हाईट त्याची वाढवली आहे.
या सहा आहे,
आणि इथे हे काय आहे?
हाईट वाढवली
अ, हे रिच्युअल स्पेस आहे, म्हणजे पूजा वगैरे विधी होते त्याच्या आधी किंवा नंतर त्या सगळ्या गोष्टी होतात, तर त्याला आपण थोडं रिनॉव्हेट करतोय. अ, बऱ्यापैकी सगळ्या वॉल्स हे आपण टाईल लावतोय, म्हणजे मेंटेनन्सला सोपं जाव्यात, त्याच्यावरती इझी टू क्लिअर.
मग हे- ह्यामधली आणि यामधली स्पेस किती आहे? जास्त आहे का?
नाही, खूप कमी आहे मॅम, एकदम जवळ आहे, म्हणजे हार्डली एनी you could go.
काय जास्त आहे हे आणि ही स्पेस एकदम चार पाच मीटर असेल हे आपले चार पाच फूट असेल इथे, पण हे आपल्याला
इथं बसण्यासारखी
आणि इथे काय बसण्या बसायला आहे का
हे नाही नाही
नाही, इथं
व्यवस्था?
नाही नाही हे
इथे हे
बसायला काही नाही.
शेगडे आहेत.
शेगड्या आहेत मॅडम, सहा शेगड्या आहेत.
बर्निंग.
अच्छा.
इथं पूजेचं आहे, इथे लाकडांची व्यवस्था ही आहे,
हे लाकडांचं स्टोर रूम आहे, हे गॅस आहे.
गॅस
गॅस जाईन आहे आपली ही. इथं हा डोम आहे मोठा,
मग इथून इथे जाणार कसं? या मार्गाने का?
हे हे
हे इथनंच जाणार.
इकडनं.
हा असा इथून सरळ
याला आपण कव्हर वरती कव्हरच करतोय, म्हणजे इथून जाताना ऊन वारा पाऊस जेव्हा असेल तेव्हा तो कनेक्ट करायचं.
पिक्चरच होतं ना, तो जास्त आपली कठीण आहे आता. कोण आहे काय कोणाची महाराज?
इकडून घ्या. मग ती काही साहेब जाऊन विचारून नाही तुमच्या ड्रायव्हरला. चल बेटा, काय बोलतो?
मागच्या ती पहिल्यांदा पाहून घेतो. करू ना आपण, तू पण करू, करावं लागणार प्रत्येक ठिकाणी.
ते काय होते माहिती आहे का, तिकडे कुत्रे होऊन जातात.
हो, मान्य आहे. एक्झॅक्टली.
नमस्कार, कसे आहे?
कुत्रे खातात. हा सगळ्या पोर्शन रिव्हॅम्प करायचा पूर्णपणे.
हा.
आणि
हो, नाही रे, येत नाही ना म्हणून पाहिजे.
प्रशांत, प्रशांत,
अरे बाप,
पाण्यामुळे
हा जो पोर्शन आहे मॅडम इथून
हे याचा आकार जरा अं, वेगळा आहे, म्हणजे जसं त्याला हा आयताकृतीही नाहीये, म्हणजे ते झाडं आणि याच्या सगळ्यासाठी झालंय, पण याला एक प्रॉपर शेप देतोय.
आयताकृती आहे, आपण गोल घेणार आहे.
हे मंदिर जे आहे ते आपण एका प्रॉपर लोकेशनला वास्तूप्रमाणे त्याचं ओरिएंटेशन वगैरे करून
एकदा घेतला.
हा.
थोडंसं शिफ्ट करून घेणार आहोत. आणि याची लेवल तर ऑब्व्हियसली रेज होणार. आता
दीड फुटाची, दोन फुटाची रेज होईल, पंचेचाळीस फुटाची पॉईंट आणि हे झाडे बिडे तसेच ठेवते सगळं, काही पण कटिंग नाही आहे ना, कटिंग नाही करता काही
मायनर जी सुकी होती ती आपण एकदम काढली आणि आता
तरी प्लांट करावं
ही मोठी झाडं तशीच आहेत ना?
याच्यातली हा ही ही रिटर्न केलीत आपण
पूर्णपणे. ते डोम पण आहे, मंदिराचं पण आहे, वॉकवे पण आहे.
हा जो जुना सेटअप होता, काही वॉटर टँक अंडरग्राऊंड, जशा गरज अ, होत गेली तशा ज्या बनलेल्या आहेत, तर त्याला आपण एक प्रॉपर प्लान प्रमाणे करतो. तर ही जुनी एक वॉटर टँक आहे, ही अबोव ग्राउंड आहे, तिला आपण अ, त्या याच्यामध्ये रिनोव्हेट करून घेतोय. तिकडे मागे आता ऑलरेडी वॉशरूमचं स्ट्रक्चर बन बनत आहे.
ती जागा कोणाची आहे? ते काय आहे तिथे? ते ती शेड जी आहे ती.
नाही, मागची पत्र्याची
हा.
गॅरेज आहे, गॅरेज आहे.
आणि ते जे डोम आपण बोललो ते तिकडं आता जे कॉलम उभे होत आहेत ना, स्टील वरती आलेले, हा, बसायचं जे आहे.
हा, बसायचं Sitting area.
Sitting plaza.
हा लाकडांचा व्यवस्था पूर्ण काढून घेतो.
हां.
त्यालाही व्हेंटिलेशन वरती ते आपले अं, हे असतात करतात ना ते.
हां.
हे आता इथे सहा करतोय आपण हे. दोन तो तिकडे तिकडे केलेलं आहे ऑलरेडी,
आपल्याकडे गॅसचं गॅसचं तिथे करतोय.
केलेलं आहे,
त्या साईडला
ऑलरेडी केलेलं आहे.
फक्त त्याला पण नाही नाही
चालू आहे ते?
नाही चालू चालू नाही आहे. का तर तिथं पाणी साचतं ना आणि परत ग्राउंड लेवलला खाली घेऊन जातो.
हं.
तर ते जशी जशी काढायची आणि मग त्याचं हाईट करायची आणि मग करायची ती.
अच्छा.
आणि मग इथं करत असताना आता परत पब्लिक वेडेवाकड्या पद्धतीने बोलायला लागते. तर याच्यात जर आपल्याला गॅस आणि पर्यावरण दृष्टिकोनाने करायचं असेल तर आपल्याला लाकूड मात्र अ, पैशाने द्यावं लागेल, तरच लोक इन्क्लाइन होतील. किंबहुना त्यांना काहीतरी रिबेट द्यावं लागेल त्या फॅमिलीला.
हं.
जे जर माझ्या ह्याची बॉडी वगैरे आली आणि आपण गॅसमध्ये क्रिमिशन केलं तर मला त्या काही प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट, वॉटर टॅक्समध्ये रिबेट किंवा मग अ, त्यांना गॅस पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट फ्री.
हं. हं.
आणि आता काय झालं की मी गुजरात गॅसवाल्यांशी बोललो होतो, तर त्या जोपर्यंत गुजरात गॅस कंपनी तोपर्यंत आपल्याला फ्री गॅस देणार आहे.
हं.
पण आता आपल्या गॅसच्या दाहिन्याने चालत नाही का, तर लोकांची मानसिकता होत नाही आहे. त्यामुळे मग आपण लाकूड त्याला कॉस्ट ज्या भावात आपण घेतो तेवढे पैसे तुम्ही द्या मग आम्हाला, मग तुम्ही लाकडात करा, काही अडचण नाही. तर असा पण ठराव घ्यायचा होता, पण मी तो दोन तीन वर्षापासून थांबलो त्याला की तर आणखी परत काहीतरी वेगळे विषय क्रॉपअप व्हायचे.
आधी आपलं चालू तर होऊ दे, मग एकदा लोकांना.
नाही, चालू आहेत ना सहा गॅस दाहिन्या चालू आहेत आपल्या.
हो.
आम्ही काही गावांमध्ये भे- भेटी पण दिल्या की तुम्ही करा, तुम्ही गाव म्हणून एक ठराव घेऊन टाका.
हं.
जे आता आपले गाव पंचावन्न गाव आहेत ना, तर वसई ईस्ट वेस्टमधलेच ना, तर त्या गावांना सांगून त्या लोकांना बोलवून त्यांना सांगितलं की तुम्ही करा, काही वाईट नाही आहे, सगळ्या शहरांमध्ये होत आहे असं.
हो, हो. आपल्याला काय तो डेटा मिळू शकेल का की गॅस दाहिन्या जिथे जिथे आहेत तिथे किती गॅस दाहिन्यांवरती झाला
झाले
नाही,
आणि किती लाकडांवरती
आतापर्यंत
पुण्यामध्ये तर शंभर टक्के होतात.
झालं? नाही, आपल्या मिळेल मिळाला तर आपल्याला
आपल्या मिळेल ना.
हां,
जरा हे करता येईल
मिळेल.
असं आपल्या भागातला का?
त्याचं. हां, आपल्या भागातला म्हणजे जे कुठे गॅस दाहिन्या आहेत आणि मग तिथे किती अ,
हम्म, हम्म.
बॉडीज गेले आता.
बॉडीज गॅस दाहिन्यांवरती गेल्या, किती अ, लाकडावरती गेल्या ते आपल्याला
किती पर्सेंट
इथे
इथे एक पण नाही झालं.
नाही.
नाही, इथे ते माहीत आहे ना.
इथली तेच विचारलं, ते ते म्हणाले ते खाली आहे ना लेवल.
इथे नाही, इथे चालू नाही, इथे चालूच नाही.
बनवलाय ना व्यवसाय मध्ये चालतं.
बस विरारमध्ये गेले.
व्यवसायन का चालू आहे ना?
चलो, लेकिन वो लोग क्या ब- बरसात के समय ना लकड़ी सूखा है, गिल्ला है गिल्ला है बोल के, बहुत टाइम
हा, चालू आहे.
केरोसिन मागते, केरोसिन साठी ते पैसे मागते.
गिल्ला है गिल्ला है बोल के. नहीं, केरोसिन नहीं, वो गैस पे ही वो लोग
गॅस म्हणजे
गॅसला
करता है, उसका चार हजार चार्ज करता है.
गैस पे भी नहीं, केरोसिन भी डालता है, kerosene मंगाता है sir.
हाँ, four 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 thousand charge करता है.
गीला लकड़ी है तो सब जगह वापर.
गैस को फोर थाउजेंड चार्ज करता
नहीं, बट वहाँ पे कवर है गीला तो. पाया आपण अ, इकडचे अर्धे कॉलम्स आपण ॲज it इज ठेवतोय, जे पाण्याच्या बाजूचे अर्धे कॉलम्स आहेत ते डायमेन्शन पूर्ण.
काय आहे ते वाईट आहे एकदम. आपण सांगायचं मग आणणार आपल्याला अडचण नाही ना.
है. सगळं सायंटिफिक.
हा.
इथं कर, इथं आपलं अं,
हे रिच्युअल स्पेस पूजा आणि ही ती बै- बैठकीची जागा डोम जे
हे हे-
हा
आपण बघतो ते एवढीच जागा क्रॉस करायची आणि यालाही कव्हर करतोय आपण.
हा, म्हणजे ते कारण की कसं असतं, हल्ली ना महिला वगैरे पण येतात स्मशानामध्ये,
हो.
हम्म.
तर मग इथे अंतिम संस्कार चालू असताना मग त्या.
नाही, इथं
असं त्या बसायला मग ते.
मग ते ते बसायला जागा. प्लस आपण हे सर्कल जे केलंय, म्हणजे मंदिराच्या बाजूला अजून एक काहींना अंतरावरती बसायचं असेल.
प्रशांत, मला हे थिअरॉटिकल सांगणार तुम्ही हे आणलं पाहिजे ना, ड्रॉइंग आणलं दाखवलं पाहिजे होतं ना. आहे का तुमच्या मोबाईलला? मला तुम्ही पाठवले होते ना मागं, बघा की राव.
हा, ते त्याचं थ्री डी जर त्याचं बघायला मिळालं तर आपल्याला कळेल.
असं काय करता तुम्ही लोक? आहे ना, मग फार सुंदर केलेलं ना, एस्टिमेशन पण आणलं पाहिजे. काय तुम्ही लोकांना प्रत्येक गोष्ट आम्ही सांगायची का रे तुम्हाला?
एस्टिमेट नाही आपलं.
मग काय, म्हणजे यांना सुद्धा रात्री फोन मी केले माहिती आहे का, माझ्या मिसेसच्या मोबाईलवरून.
अच्छा.
मी मॅच पाहत होतो गाडीमध्ये रात्री अकरा वाजता, तर त्याला तुझा मोबाईल दे, हा नंबर लाव म्हटलं.
हा.
मी त्याला सांगितलं की निघाले का नाही म्हटलं, कारण की सकाळी पोहोचले पाहिजे ना.
हो.
तुम्ही जे डेप्युटी इंजिनियर बाकीच्या लोकांनी केलं पाहिजे ना काम एवढं. तसं ते त्या, त्या पिक्चरला जास्त इफेक्ट जातं ना थेरॉटिकलपेक्षा कधी पण. आहे ना, सगळं आहे ना, एस्टिमेशन आहे, पेपरवर एस्टिमेट.
ते ते बघूया का तोपर्यंत आपण गॅस दाहिनी. हम्म.
आपला जनरेटर रूम ते इथे
सर, आणि हा नाला पण आपल्याला ना, म्हणजे आपण वर्षात एकदाच साफ करण्यापेक्षा जर आपण वरचेवर करत राहिलो.
तो पण दाखवतो तुम्हाला. मी त्याचं पण तुम्हाला दाखवतो. दोन आपण ही गॅस दाहिनी आहे. इथं काय होतं मॅडम माहिती आहे का, वरती आहे आपल्याला अशी, आणि साधारणतः एक एवढ्या फुटापर्यंत केली त्याची जास्त बेटर राहील, म्हणजे आपल्याला वापरता येईल.
हम्म.
आणि या ज्या जिथं
मग हे स्ट्रक्चर पण आपण ते हे करणार, रिनोव्हेट करणार म्हणजे हे सगळं.
काढावं हो सगळं सगळंच फक्त आपण फक्त जे इक्विपमेंट आहे ना ते आपल्याला वर न्यायचं आहे.
हम्म.
बेस फाउंडे प्लिंथ आपल्या वर वरती घ्यायची. आणि इथं जिथं मृतदेहांचा तो जास्त आहे त्या ठिकाणी मात्र आपण लाकडाला चार्ज देऊ
बरं.
असं. आणि जे गॅसच्या ह्याच्यामध्ये आपल्या अपकष्टाची विल्हेवाट लावतील त्यांना आपण काहीतरी प्रोत्साहन म्हणून काहीतरी देऊ, म्हणजे पर्यावरणासाठी ते मदत करतायत आपल्याला असं.
करूया.
आणि त्याच्यासाठी मग काहीतरी रिबेट म्हणा काही करता येईल तर ते बघू आपण.
नाही तर
म्हणजे रेकॉर्ड फक्त नीट ठेवलं गेलं पाहिजे असं.
हो. ते रेकॉर्ड आणि आपल्याकडे स्मशान गेल्या वेळेला आमचा एक विषय निघाला होता सर, की आपल्याकडे दोन हजार मला वाटतं एकोणीस पासून चालू झाले, महानगरपालिका झाल्यापासून आपले जे रेकॉर्ड आहेत ना स्मशानाचे ते एकदा चेक करा.
हो. ते इथं म्हणजे आता आता मी पाहतोय
ते अपडेटेड नाही आहेत रेकॉर्ड, म्हणजे ज्या मृत्यूच्या नोंदी वगैरे पाहिजेत ना आपल्याकडे त्या नाही आहेत. म्हणजे वसई गावाच्या त्या कंप्लेंट आल्या होत्या प्रभागात.
नाही, खरी गोष्ट आहे. आता माझे वडील वारल्यानंतर सुद्धा आमच्या नगरपालिकेचे लोक तिथे स्मशानात आले होते रजिस्टर घेऊन आणि सगळ्या पावत्या वगैरे घेऊन त्यांनी ऑफलाईनमध्ये सगळं देऊन दिले की दोन वाजून बावीस मिनिटांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला वारले असं इतकं व्यवस्थित.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी आपल्याकडे ती पावती दिली लगेच ट्रिप्लिकेटमधली, आणि मग त्यांनी मृत्यू दाखला करता त्यांनी ऑनलाईन सबमिट केलं आणि पंधरा दिवसानंतर मृत्यूचा दाखला ऑनलाईन आपल्या घरी पाठवला.
हम्म. मग तसं आपल्याकडे नाही आहे, नाही होत आहे.
नाही होत आपण इथून काय करतो?
आणि मग त्याच्या मग अडचणी ना नागरिकांना फेस करावं लागतात मृत्यूचे दाखले मिळताना.
हो, जे छोटी नगरपालिका आहे, जुनी नगरपालिका आहे अठराशे सालची, अठरा सत्तावन्न अठ्ठावन्नच्या साली, पण एवढं तिथं माझ्या मलाच विचार त्यांनी त्यांनी पाणी देतो ना आपण, त्याला विचार की काय वेळ आहे, कसं आहे, कोण आहे, तुम्ही इंट्रोड्युसर कोण आहे, इतके इतके व्यवस्थित इमिजिएट बघा, क्रिमिशन चालू असतानाच तेव्हाच येतात.
हो. हो. हो हो ना, तेव्हाच करायला पाहिजे होतं, कारण की नंतर तर कोण काय भेटणार नाही आपल्याला.
हो, भेटतात लोक, भेटत नाही. साटम आपण काय म्हणतो ते गॅबियन वॉल टाईप करायचं आहे, नसेल तर रिटर्निंग वॉल करून घेऊ
येस.
हम्म.
असं. आणि हा रेग्युलर साफ म्हणजे वास नाही बुवा पूर्णपणे हा.
हो, वास येतो.
आता ती पण तिकडचा पण ते पण क्लीन करून घेऊ.
हम्म हम्म हम्म
आणि हा जो आहे ना ब्रिज, याचं आपण स्ट्रक्चरल डिझायनिंग हे केलं, स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी चेक केलेली आहे, तर हा पण आपला सी वन मधलाच आहे
ऑडिट केलंय, ऑडिट कर
हम्म.
हा, बरोबर आहे ना?
सी मध्ये.
त्याचं एस्टिमेट केलं आहे का?
हो, हे आर्किटेक्टला दिले आपल्या, एस्टिमेट करायला दिले.
हां, दिलंय, म्हणजे हा पण आपल्याला करायचा आहे.
आणि हे आपलं ब्रिज होतं ना, त्याच्या अगोदर पण म्हणजे या वर्षभरात आपल्याला झालं तर
त्याच्या
त्या ब्रिजचं काय आहे? तो रेल्वे वरचा, पण ते करतायत का?
तो रेल्वेवाले करतात. हो हो करतात.
करताय करताय तर नाही नाही
मग कोणाकडे सर, मला त्याचे जरा डिटेल्स द्या ना साटम सर.
येस सर.
हा.
रेल्वेचे आपण त्यांना एस्टिमेट दिलेलं आहे, प्लॅनिंग त्यांना आपल्याकडे अप्रूव्ह करून दिलं, त्यांना सगळं करून दिलं त्यांना. त्यांच्याकडनं आपण अं, त्यांना एन ओ सी दिले आहेत, कधी काम कंप्लीट करणार ते पण त्यांच्याकडनं कमिट करून घेतलेलं आहे.
अरे ते कमी कमी.
फक्त आता इथं हा हे पण स-
हो
हे पण ब्युटिफाय करायचं आहे बघा, दाखवा आता.
हो, आपण याला पूर्ण रिडिझाईन करणार.
हे बघा मॅडम, हे असं
हे
हम्म
आणि आतमध्ये हां,
हा आर्च आहे वरचा असा, आणि हे इकडे आहे
हम्म
हा याच्यामध्ये वॉकवे केला
हम्म.
वॉकवे केलेला आहे.
आणि एकाच प्रकारची लाईट केला ओव्हरऑल सर्क्युलेशन आणि स्ट्रक्चरल जे शेड कोरोनियल
पण हे स्लॅब असणार आहे का हा वरती? का पत्रे?
नाही, याला पूर्णपणे शेड केलं, यालाही मायनर स्लोप आहे.
नाही, म्हणजे हे जे दिसतोय हे
नाही, ते
पत्र्याचं
कसले पत्रे आहे?
सम पत्रेच आहे.
पत्र्याचं.
हे डोम स्ट्रक्चर,
हा. दिसतंय का तुम्हाला महेश भाऊ? बघा.
हे बघा, हो,
हा एंट्रन्स पॉईंट,
हा एंट्रन्स आहे.
एंट्री मध्ये दुसरा वॉल
कसं आहे?
त्याला एंट्रन्स आपण म्हटलं मी वरती त्याला कव्हर करतो. इकडे डोम स्पेस आहे.
सगळं आणि मग ते एक वेगळंच दिसायचं ना.
नाही.
नाही, त्याला अं, बाहेर जे सिव्हिलचा जो लुकआउट आहे तो आपण मेन मेंटेन करतोय. प्लस त्या कॉरिडॉरच्या एंडला आपण एक महादेवाची मूर्ती पण करतोय, लोकांच्या भावना असतात.
आपण मी कुठे बाहेर आहे? बाहेर आपण फक्त ते एवढं ब्युटिफाय चांगल्या पद्धतीने करतो ना, समजून घ्या. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे मला माहीत नाही बरं का, लोकलच असणार आहे तो. त्या त्या क्वालिटीने काम केलं पाहिजे.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? मंगेश.
असं नाही तर या क्वालिटीने काम केलं तरच उपयोग होणार.
सगळ्यात महत्वाचं हा जो परिसर आहे,
अवनीश आहे का
म्हणजे आपण इथं याच्यामध्ये नफा कमवण्यापेक्षा युटिलिटी चांगली झाली पाहिजे.
कॉन्ट्रॅक्टर? तुम्ही आहात? अच्छा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो परिसर आहे.
सुरुवात केली ना, त्याची पण किती क्वालिटी
ऐका, त्यांनी आता दाखवलंय कसं दा- दिसणार आहे.
नाही, मला नाही माहिती आम्हाला.
हो हो हो
ते झाल्यावर पण येणार आम्ही सगळे बघायला, ते तसंच्या तसं दिसतंय का.
नाही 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 नाही
आणि मेंटेन झालं पाहिजे आणखी ना
हो.
जसं आहे तसं आणि त्या फाउंडेशन चालूच असतं ते तसं काय नाही.
बेसिकली.
आणि जरा स्पीड वाढवा थोडासा, कारण की पावसाच्या आधी काही कामं होणं गरजेचं आहे ना ते, नाहीतर मग नुकसान होणार मग आपलं.
लाकडं देणं, लाकडाचा ठेका ज्याला दिलाय त्याला पण रचून ठेवायची आहे ती, तो तसंच नेऊन टाकतो सर.
हो ना. हो ना, नाही इथे काय, इथे जागा मोकळी आहे.
काय होतं, प्रत्येक गोष्टीची कंप्लेंट करणं आम्हाला पण योग्य
करतो आणि
नाही नाही, पण प्रश्न काय की त्याला रचून ठेवण्यासाठी पण त्याला स्टॅकिंगसाठी जागा दिली पाहिजे.
वाटत
अशी मोकळी जागा देऊन दिली मग तो काय टाकून जातो नुसता असा असं.
नाही. त्याला त्याचा आपण पैसे देतो ना की रचून ठेवायचं.
हो, पण जे आहे ते जी फॅक्ट आहे ते सांगतो तुम्हाला मी. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण सजेशन करा बरं का, कसं होतं ते की.